parbhani तालुक्यातील धारणगाव व परिसरातील 5 ते 7 गावे आयडीबीआय बँकेला दत्तक आहेत. या गावातील शेतकऱ्यांचे पीक विमा, अतिवृष्टी नुकसान भरपाईचे अनुदान जमा झालेले आहे. मात्र बँक प्रशासनाने होल्ड लावून शेतकऱ्यांना वेठीस धरले आहे. गत 2 वर्षापासून रक्कम मिळत नसल्याने शेतकरी बँकेत चकरा मारत आहेत. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर मंगळवारी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष किशोर ढगे यांच्या नेतृत्वाखाली बँकेत ठिय्या आंदोलन करण्यात आले. यावेळी पदाधिकारी, दत्तक गावचे शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं parbhani येथील आयडीबीआय बँकेमध्ये ठिय्या आंदोलन लावलेलं आहे. कारण धारणगाव आणि दुसरे 2-3 गाव या बँकेला दत्तक असून इथं नमोचे पंतप्रधान योजनेचे जे 2-2 हजार रुपये आहेत ते जवळपास 2 वर्षापासून जे पैसे जमा झालेत, पीक विमा जमा झालेला आहे आणि अतिवृष्टीचे पैसे जमा झालेले आहेत, त्या सगळ्या पैशाला या बँकेनं होल्ड लावलेला आहे. एकीकडं parbhani जिल्ह्यातला शेतकरी दुष्काळामध्ये होरपळून गेला आहे. सरकार एकीकडे सांगते की होल्ड लावू नका, ह्या रकमा शेतकऱ्याला परत करा, परंतु 2-2 वर्षापासून या बँका मात्र शेतकऱ्याला चकरा मारायला लावत आहेत आणि ह्या खात्याला होल्ड लावून ठेवलेला आहे. जोपर्यंत शेतकऱ्यांना पैसे मिळणार नाहीत तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही.
ठळक घडामोडींसाठी deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.